लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दडपशाहीच्या विरोधात लोकशाही रक्षणासाठी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे व पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर विश्वंभर चौधरी यांची निर्भय बनो सभेचे आयोजन राष्ट्र सेवा दल कार्यालय आवारात करण्यात आलेले होते. या सभेबाबत भारतीय जनता पार्टीच्या पुणे अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांनी आम्ही ही सभा उधळून लावू अशी दमदाटीही केली होती. ही सभा घेण्यात येऊ नये यासाठी सोशल मीडियाचा वापरही करण्यात आला होता. आक्रमक भाषेत जनमत प्रक्षोभित करण्यात आले होते. याचे उघड पुरावे, पोस्ट, व्हिडिओ आजही सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी निर्भय बनो सभेला आणि वक्त्यांना सुरक्षा देऊन लोकशाही रक्षणाचे काम करायला हवे होते. मात्र सोशल मीडियावर अधिकृतपणे विरोधी पक्षाच्या लोकांनी सभा उधळून लावण्याची घोषणा केली, तरीही त्यांच्यावर कोणतीही प्रतिबंधक सुरक्षा कारवाई केली नाही. पोलिसांनी निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्याला एक प्रकारे अप्रत्यक्ष मदतच केलेली आहे. याचा निषेध म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
हल्लेखोरांना अटक. निर्भय बनो, निर्भय बनो, निर्भय बनो. मेरी आवाज निर्भय बनो, मामा की आवाज निर्भय बनो, निर्भय बनो, हमारी आवाज निर्भय बनो. जुल्म के टक्कर जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा, जो हिटलर की चाल चलेगा.
मोर्चामध्ये व्ही व्ही जाधव, राजकुमार सावंत, भारती जाधव, हेमंत जाधव, वसंत एकबोटे, शांताराम चव्हाण, आशा लांडगे, संध्या नावरेकर, श्रीकांत नावरेकर, डॉक्टर ठकसेन गोराणे, सुरेश भडके, डॉक्टर भरत कारिया, प्रभाकर धात्रक, महेंद्र नाकील, राजेंद्र दरोडे, राजेंद्र फेगडे, अभय घोडेराव, विलास सूर्यवंशी, अंजली बबन तायडे, व्यंकटेश्वर कापडे, प्रदीप गमे, अक्षदा नाठे, पूजा चिलगर, प्रल्हाद मिस्त्री, वासंती दीक्षित, मुकुंद दीक्षित, दिलीप देशमुख आदी सहभागी झाले होते. मी नाशिककर न्यूज, नाशिक.